ऐकण्याची सोय होती ना.
हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला.
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. परम पदम वैष्णव आमन्ति तत् यन्नेति नेति दुक्षवाः दशदौरात्मन्य सौहृदा हृदोपगुह्या वसतं समाहितैः. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगून त्यांचं तत्वज्ञान सांगून ते निघून गेले. पण मूळ सूतशौनकादिकांचा संवाद हा प्रारंभापासून जो सुरू झाला तो भागवत समाप्तीपर्यंत सूत शौनकादिकांचा संवाद आहे. मध्ये अनेक संवाद आले. शुकाचार्य परीक्षितीचा संवाद आला, नारदांचा संवाद आला, ब्रह्मदेवाचा आला, कृष्ण त्याचप्रमाणे उद्धवांचा आला. अनेक संवाद, संवादाचा सुवाहू ढळे, अनेक संवाद आहेत. हा एक स्वतंत्र संशोधनाचा विषय. भागवतामध्ये संवाद किती आहेत, कोणाकोणाचे काय काय प्रकारचे संवाद आहेत आणि मूळ संवाद हा सूत आणि शौनकादिक. पण हे लिहिले व्यास महर्षींनी, म्हणून व्यास महर्षी या ठिकाणी महर्षी व्यास सांगतात आणि सूत शौनकादिकांना सांगतात. याप्रमाणे परीक्षित याचा पुत्र पारीक्षित अर्थात जन्मेजय, या पारीक्षितचा उल्लेख आपल्याला ब्राह्मणांच्या मध्ये पाहायला मिळतो. जे ब्राह्मण ब्राह्मणे त्यामध्ये पारीक्षित असा उल्लेख आहे. तेव्हा त्यांनी यज्ञ केल्याचा उल्लेख आहे. याप्रमाणे त्यांनी जे सर्पसत्र केलं त्यामधून काहीच निष्पन्न झालं नाही. शेवटी सगळे ऋषी महर्षी ब्रह्मर्षी वसिष्ठादिक म्हणाले, हे राजा, आता सगळं दौरात्म्य सोडून दे. दौरात्म्य म्हणजे दुरात्मता, अंतःकरणामधला राग, लोभ, त्याचप्रमाणे एकमेकांच्या मध्ये असणारा संघर्ष, माझ्या वडिलांना मारलं म्हणून तुझ्या मनामध्ये असलेला द्वेष, हे सगळं सोडून दे. आणि विसर्ज्य दौरात्मनन्य सौहृदा, आणि मनामध्ये सुहृद अत्यंत चांगल्या दर्जाची अंतःकरणामध्ये भावना असली पाहिजे. आणि हृदोपगुह्यावसितम समाहितैः, याप्रमाणे समाहित मन, समाधी पातळीवर जी मनाची अवस्था असते असं अचल मन तू ठेव. आणि मग त्यांनी सांगितलं, उपदेश केल्यानंतर राजाचा मनालाही समाधान वाटलं आणि नमो भगवते तस्मै कृष्णाय कुंठमेधसे, भगवान गोपाल कृष्णाच्या चरणी त्यांनी चित्त लावलं. याप्रमाणे आता सूत शौनकादिकाला सांगतात. शौनकादिकांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की वेदाश्च कथिता व्यस्ता येतात, वेदाच्या भगवंतांनी ज्या शाखा व्यास महर्षींनी केल्या त्या का केल्या, कशा केल्या आणि यांचे शिष्य कोण कोण होते ते आम्हाला सांगा. त्याप्रमाणे सांगायला सुरुवात करतात. सूत म्हणतात, हे शौनकादिका हो, समाहितात्मनो ब्रह्मण ब्रह्मण परमेष्ठिनः. आता पुन्हा एकदा काय, ज्याला सहा लिंग म्हणतात शास्त्रामध्ये, आपल्याला वाटतं पुन्हा पुन्हा भागवतात हे पुन्हा पुन्हा का सांगितलंय? अभ्यास नावाची एक गोष्ट आहे. अभ्यास, सहा जे तत्व आहेत त्याला ग्रंथामध्ये जो शास्त्रीय ग्रंथ असतो त्या शास्त्रीय ग्रंथामध्ये सहा लिंग असतात. त्यापैकी पहिला उपोद्घात प्रारंभ आणि उपसंहार शेवट, हे एक असला पाहिजे, याच्यात एकात्मता पाहिजे. जसं पेटीचा स्वर, तबल्याचा स्वर आणि गायकाचा हा एक असेल तर तुम्हाला संगीताचा आनंद मिळेल. एक चालला एकीकडे, दुसरा चालला दुसरीकडे, नाही होत. तसं उपसंहार आणि उपोद्घात याच्यामध्ये ऐक्य पाहिजे, म्हणून त्याला सुसंवाद असं म्हणतात. याप्रमाणे हा सुसंवाद जर असेल तर त्या शास्त्रीय ग्रंथामध्ये हे अपेक्षित आहे. म्हणून पहिल्यांदा उपोद्घात, उपसंहार यामध्ये ऐक्य. दुसरं अभ्यास. अभ्यास म्हणजे पुन्हा पुन्हा ती गोष्ट सांगायची, पुन्हा पुन्हा तुम्हाला भक्तीचं वर्णन, पुन्हा पुन्हा सगुण मूर्तीचं वर्णन, पुन्हा पुन्हा ज्ञानोपदेश. कशासाठी? ते तुमच्या मनावर ठसावं म्हणून अभ्यास. त्याचप्रमाणे फल, यातून जर काय आपल्याला प्राप्त होणार आहे ते मोक्ष, हे फल आहे. याप्रमाणे त्यामध्ये असलेली भाषा, या दृष्टीने सहा लिंग त्यांनी सांगितलेले आहेत. अनुवृत्ती, पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट सांगणे, करणे. आणि आपल्याला एखाद्याचं महत्त्व सांगायचं असेल तर ते महत्त्व कोणत्या शब्दात कसं सांगावं याला एक वैशिष्ट्यपूर्ण शब्द त्यांनी वापरलेला आहे. तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला उपसंहार, उपोद्घात, फल, अर्थ, अर्थ म्हणजे अर्थापत्ती, त्यामध्ये कोणत्या पद्धतीने अर्थवाद, त्याला अर्थवाद म्हणतात, की एखाद्या गोष्टीचं महत्त्व सांगायचंय तर दुसऱ्या गोष्टीला कमीपणा नाही दिलेला, परंतु ते महत्त्व अधिक सांगितलं. भागवतामध्ये भक्तीला महत्त्व दिलंय. हा भक्तिशास्त्राचा ग्रंथ आहे. भागवत हा केवळ नुसत्या गोष्टी माष्टी सांगणारा ग्रंथ नाहीये, तो भक्तिशास्त्राचं तत्व सांगणारा ग्रंथ आहे. म्हणून यामध्ये उपोद्घात, उपसंहार, अभ्यास, त्याप्रमाणे अर्थवाद, फल अशा सहा गोष्टी आपल्याला दिसतात. म्हणून पुन्हा या ठिकाणी सांगितलं की भगवान ब्रह्मदेव जेव्हा प्रगट झाले तेव्हा त्यांनी भगवंताच्या इच्छेनुसार ही सृष्टी निर्माण केली. द्रव्य ज्ञान क्रियाख्यम धूत्वा यांती पुनर्भवम. आणि पहिल्यांदा ओंकार निर्माण झाला. हा स्फोट आहे, त्याला स्फोट म्हणतात. स्फोट म्हणजे उच्चार. आपल्या मनात सगळे शब्द आहेत, पण जोपर्यंत आपण उच्चार करत नाहीत तोपर्यंत तो स्फोट नाही झाला. तेव्हा स्फोट म्हणजे आपल्या अंतःकरणामधले जे हृदयाकाश आहे त्यातून जो वायू बाहेर प्रगटतो तो स्फोट आहे. आणि हा स्फोट ओंकार, भगवंताचा स्फोट हा ओंकार आहे. म्हणून शृणोती इमं स्फोटम, पहिल्यांदा अ, उ आणि म हे तीन शब्द वर्ण एक झाले आणि त्यातून ओंकार प्रगट झाला. सुप्त श्रोते शून्य दृक, काहीही नव्हतं तेव्हा ओंकार आपल्याला दिसतो. आता एवढं सगळं विश्व फिरतंय आपलं, आपण तर शास्त्र जाणता, किंवा संपूर्ण गतिमान विश्व आहे. अहो सगळे फिरतायत, सूर्य फिरतो, चंद्र फिरतो, तारका फिरतात, सप्तर्षी फिरतात, आकाशगंगा फिरते, काहीच आवाज येत नसेल का हो? अहो एक साधी भिंगरी फिरायली तर आवाज येतो, एखादा भवरा फिरायला तर आवाज येतो, मग काय आवाज असेल? ते म्हणतात काही नाही, सगळ्यात पहिल्यांदा there was the word, the word was the God and God was the word. या गजानन महाराजांच्या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलं अक्कलकोटकरांनी की सगळ्यात पहिल्यांदा एकच शब्द होता, तो ओंकार, आणि ओंकारच देव होता आणि देवच ओंकार होता. हाच नाद पहिल्यांदा भगवंताच्या अंतःकरणातून प्रगट झाला आणि त्यातून सगळं निर्माण झालं. आधी बीज आहे, ओंकार हे बीज आहे, आधी बीज आहे. येन वाग्व्यज्यते यस्य व्यक्तिराकाश आत्मनः. याप्रमाणे ब्रह्मदेवानी सर्व मंत्रोपनिषद वेद बीजम सनातनम, हे वेद बीज आहे, वेदाचं सुद्धा बीज. आपण गायत्री मंत्राला वेद मंत्र म्हणतो आणि हे गायत्री मंत्र सुद्धा वेद बीज म्हणतो, पण त्याच्या आधी ओंकार म्हटला पाहिजे. जर तुम्ही ओंकार कुठल्याही याच्या बाबतीत ओंकार म्हटला नाही तर सगळं तुम्ही केलेलं जे कर्म आहे ते वाया जातं, निरर्थक होतं, निष्फल होतं. म्हणून ओंकाराची उत्पत्ती, ओंकार हा मूळ वेदाचा आविष्कार असल्यामुळं अ, उ आणि म. माऊलींनी सुद्धा ओंकाराबद्दल कितीतरी विवरण केलेले आहे. तेव्हा अकार चरण जुगुल, मकार उदर विशाल, आणि उदर हा उ उदार आहे आणि मकारे महामंडले मस्तकाकारे, अकार चरण आहे, उदर उकार आहे आणि म हा मस्तक आहे. अ, उ आणि म मांडुक्योपनिषदामध्ये याचं खूप विवरण केलेलं आहे. तेव्हा आपण ते मागे सांगितलेलंच आहे की अ, उ, म यामध्ये सुद्धा संपूर्ण विश्व कसं सामावलेलं आहे.
अ हा ब्रह्मदेवाच्या तोंडातून निघालेला पहिला शब्द आहे. त्यामुळं अ कोणत्याही जगाच्या भाषेमध्ये अ हा पहिला शब्द आहे आणि अ मधूनच सगळं बाकीचं जे काही आपल्याला 52 मातृका किंवा 54 दिसतात ते निर्माण झालेले आहेत. धार्यंते यस्त्रयो भावा गुणमार्थानुवृत्तयः, याप्रमाणे त्यातून गुण निर्माण झाले. जागृत स्वप्न सुषुप्ती या अवस्था निर्माण झाल्या. त्यानंतर व्याहृती, व्याहृती ओम भूर्भुव स्वाहा याला व्याहृती म्हणतात. हे व्याहृती सोंकारश्चातुर्होत्र विवेक्षया, भूर्भुव स्वाहा हे व्याहृती. त्यानंतर हे सगळं पुत्रान बा नध्यापयातांसु ब्रह्मर्षिन ब्रह्मकोविदान, आणि हे सगळं ब्रह्मदेवानी आपल्या चार मुलांना म्हणजे सनक सनंदनादी चौघांना सांगितलं. आपल्या चार मुलांना पुत्रान अध्यापयात तांस्तु, त्यांना शिकवलं, हे ब्रह्मसूत्र त्यांना शिकवलं आणि ते ब्रह्मकोविद झाले. त्यानंतर तिथून स्वपुत्रेभ्यः, त्यांनी त्यांच्यापासून पुढे प्रत्यक्ष नारदानी ज्ञान घेतलं आणि मग परंपरा निर्माण झाली. कोणत्याही ज्ञानाची परंपरा फार श्रेष्ठ आहे. एवं परंपरा प्रोक्तम, जे परंपरेने आलेलं ज्ञान आहे ते पक्क ज्ञान असतं. जे परंपरेने आलेलं असतं त्याच्यामध्ये सगळा इत्यर्थ परंपरेचा सामावलेला असतो. म्हणून कुणी उठावं ज्ञान सांगावं, ज्याला परंपरा नाही त्याला अर्थ नसतो. आणि म्हणून या किती वेदाचा अभ्यास करणारी मंडळी असू द्या पाश्चात्य परंपरेतली, पण ते शेवटी पाश्चात्यच आहे. तेव्हा हा मॅक्स मुलर यांनी वेदाचा अभ्यास केला होता, त्याला आपण मोक्ष मुल्लर म्हणतात आपल्या भाषेमध्ये, मोक्ष मुल्लर. तर मॅक्स मुल्लर येतो, तर तो ज्ञान मिळवलं त्यांनी, पण शब्द ज्ञान मिळवलं. तात्पर्य कसं कळेल हो त्यांना? तात्पर्य कळूच शकत नाही, कारण तात्पर्य जाणायला ती संस्कृती पूर्ण अभ्यासावी लागते, संस्कृतीतलं मर्म समजून घ्यावं लागतं तर तात्पर्य कळतं. शब्दाचे अर्थ अनेकांना कळतील. अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम, इथे अग्नि शब्द का वापरला? वन्ही मिळे म्हणलं असतं तर काय झालं असतं? वन्ही म्हणजे काय, अग्नी नाही का? आहे. पण वन्ही शब्दाने काय व्यक्त होतं आणि अग्नी शब्दाने काय व्यक्त होतं, हा पहिला अय. अग्निमिळेमध्ये अय, व नाहीये, म्हणून व हा अर्धस्वर आहे, म्हणून तो त्याज्य आहे. अर्धं त्यजती पंडित, हा अर्ध पंडित लोक अर्ध स्वीकारत नाहीत, पूर्ण अ हा पूर्ण स्वर आहे, त्यामुळं अ पासून निर्माण झालेला अग्नी हा तिथं अपेक्षित आहे. आणि वन्ही हा अपेक्षित नाही, कारण वन्ही हा जाळणार आहे, नष्ट करणार आहे. पण अग्नी हा पूरक आहे, तो देवाचा जरी दोन्हीचा अर्थ डिक्शनरीत एकच आहे, वन्नी म्हणजेच अग्नी, खरंय, पण तरी अग्नी जो पहिला शब्द ऋग्वेदातल्या पहिल्या ऋचेत आला तो अग्नीच आहे, तो वन्नी नाही. मग हे कोणाला कळू शकतं त्यातली परंपरा? म्हणून आपल्याला सायणाचार्य अभ्यासले पाहिजेत. काय म्हणतात सायणाचार्य? सायणाचार्यांनी यावर भाष्य केले वेदावर. तेव्हा हे सगळं परंपरा प्रोक्तम, परंपरेने जे प्राप्त होतं ते ज्ञान हे सफल होत असतं. म्हणून ते म्हणतात अशा पद्धतीने ही ते परंपरया प्राप्त असतात शिष्यैर्धृतव्रतैः, गुरुकडून शिष्याकडं, शिष्याकडून त्याच्या शिष्याकडं, त्याच्या शिष्याकडून त्याच्या शिष्याकडं, अशा पद्धतीने हे एकानंतर एक हे ज्ञान जे शिष्य अत्यंत समर्थ होते त्यांच्यापर्यंत हे ज्ञान आलं. आणि वेदांत ब्रह्मर्षो व्यसन हृदयस्थाचोदिता हा, आणि अशा प्रकारचं हे ज्ञान पराशर म्हणजे व्यासांच्या पर्यंत, पराशर व्यासांचे वडील, त्यापर्यंत आलं. आणि नंतर पराशराकडून प्रत्यक्ष व्यास महर्षींनी ते आत्मसात केलं. ते म्हणतात पराशरात सत्यवत्या मंशांश कलया विभुः. पराशराकडून पाराशर म्हणजे व्यास, आणि शुकाचार्यांनी त्यांसाठी शब्द वापरलाय सत्यवत्या मंशा, सत्यवतीच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला आणि प्रत्यक्ष भगवंताचे कलावतार होते व्यास महर्षी. म्हणून ते म्हणतात कलया विभू अवतीर्णो महाभाग वेदन चक्रे चतुर्विधम. आणि त्यांनी या वेदाचे चार भाग केले. का केले? तर लोक पुढे पुढे अत्यंत कमी बुद्धीचे होऊ लागले, त्यांचं स्मरण कमी होऊ लागलं, त्यांचा अभ्यास कमी होऊ लागला, परिश्रम करण्याची वृत्ती कमी होऊ लागली. म्हणून जसं आपण एक 100 किलोचं पूर्वीच्या काळामध्ये पोतं 1 क्विंटल सहज पाठीवर घेऊन लोक जायचे, आमच्या 9-9 पायऱ्या चढून यायचे लोक, दमत नव्हते आणि ताबडतोब पोतं खाली ठेवायचे. आता ते म्हणतात नाही हो, एवढं शक्यच नाही. मग नाही शक्य ना, मग तुम्ही 25-25 किलो आणा. मग चौघांना हे वाटलं, म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद याप्रमाणे विभाग केले. ऋग्वेद साधू यश सामनाम अशा पद्धतीने चतुस्थ संहिता चक्रे अशा प्रकारच्या संहिता तयार केल्या, स्वतः व्यास महर्षींनी केल्या. आणि मग नंतर एकेका शिष्याला एक एक त्या संहिता दिल्या. आता कोणाकोणाला काय काय दिलं त्यांनी वर्णन केलेले. व्यास शिष्यांची परंपरा आहे. ऋग्वेद हा पहिलं ऋषींना दिला, त्याला बृहवच असं म्हणतात. बहुरुच पासून बहुवृच शब्द तयार झाला. त्याप्रमाणे यजुर्वेद हा वैशंपायनाला दिला, त्याला निगद असं म्हणतात. सामवेद हा जैमिनीला दिला, त्याला छांदोग्य असं म्हणतात. आणि अथर्ववेद हा सुमंतूला दिला, त्याला अंगिरसी असं म्हणतात. पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू असे प्रमुख चार शिष्य. त्या पुढे त्यांच्यापासून पुढे सुमंतू, जैमिनी पुत्र सुतवान यांनी सामवेद संहिता आत्मसात केली. त्यानंतर पैलाकडून इंद्रप्रमिती, इंद्रप्रमितीचं वर्णन खूप ठिकाणी आलेलं आहे. जेव्हा शुकाचार्य परीक्षितला सांगत होते तेव्हा इंद्रप्रमिती आलेली आहेत. भीष्माचार्याच्या भेटीच्या वेळेस इंद्रप्रमिती आलेली आहेत. पैलांचे शिष्य इंद्रप्रमिती, इंद्रप्रमितीचे मांडुकेय, आपल्याकडे आपण जेव्हा तर्पण करतो ते मांडुकेय आहेत. मांडुकेय, देवमित्र आणि सौभरी. त्यांचे दुसरे शिष्य होते बाष्कल. आता बाष्कलाच्या पासून वालिखिल्य संहिता निर्माण झाली आणि बाष्कल ही एक शाखा नंतर झाली ना, शाकल आणि बाष्कल, शाकल शाखा आणि बाष्कल शाखा. तर बाष्कल पासून बोध्य, अग्निमित्र, याज्ञवल्क्य आणि पराशर. त्यानंतर मांडुकेयापासून यांच्यापासून शाकल्य ही शाखा निर्माण झाली. शाकल्यापासून वात्स्य, मुद्गल, शाली आणि गोखल्य हे त्यांचे शिष्य झाले. मांडुकेयाचे शाकल्य, मांडुकेयाचे पुत्र होते मांडुकेयाला, त्यांच्यापासून जातुकर्ण्य हा शाल्क्यपुत्र होता, ती शाखा निर्माण झाली. त्या जातुकर्ण्यापासून बलाक, पैल, जाबाल आणि विरट हे निर्माण झाले, हे शिष्य झाले. आणि नंतर अशा पद्धतीने जैमिनीपासून सुकर्मा, त्यांनी 1000 शाखा केल्या, त्याचे हिरण्यनाभ झाले. पौष्यंजी यांच्यापासून 500 शिष्य झाले, लवंगाक्षी, मांगली, कुशी याप्रमाणे. आणि वैशंपायन हे अथर्ववेदाचे अधिकारी झाले. यावेळेला सुमंतू यांच्यापासून कबंध यांनी ज्ञान घेतलं, पथ्याने वेददर्श यांच्यापासून ज्ञान घेतलं आणि वेददर्शापासून कुमुद, शुनक, त्याचप्रमाणे जाजली, बभ्रू आणि संधवायन हे झाले. जाजलीचं फार मोठं महात्म्य एका ठिकाणी आलेलं आहे. जाजली हे इतके मोठे तपस्वी होते की त्यांच्या डोक्यावर पक्ष्यांनी घरटे केले होते. इतकी तपश्चर्या केली जाजलीनी, पक्ष्यांनी घरटे केले, त्याला अभिमान झाला, मी इतकी तपश्चर्या केली की माझ्या जटेमध्ये पक्ष्यांनी घरटे केले. आणि आल्यानंतर एक म्हातारी बाई होती, तिला म्हणे भिक्षा वाढा. तिला थोडा उशीर झाला. उशीर झाल्याबरोबर हे चिडले, मी अहो गोदोहन मात्र थांबत नाही, तुम्ही मला थांबायला लावता. चिडले. चिडल्याबरोबर ती म्हणली, अहो मी काय ते, त्याने पक्षाचे घरटे जाळून टाकले होते रागाने, मी काय ते पक्षी नाही आहेत म्हणे तुमच्या जटेमधले जाळायला. असं म्हणल्यामुळे याला वाटलं या म्हातारीला मी जाळलेले पक्षी कळले कसे. आणि मग तो शरण आला. ते म्हणे महाराज मला ज्ञानोपदेश करा. ते म्हणे तुम्हाला ज्ञानोपदेश ना एक खाटीक आहे, खाटीक तो करील म्हणे तुम्हाला जा. त्या खाटकाचा शोध घेत हे गेले, त्यांनी त्याला ज्ञानोपदेश केला. सांगायचं तात्पर्य असं की कर्म कोणतंही असू द्या तुमचं, तुमच्या कर्मामधून तुम्हाला निवृत्ती होत नसते, ज्ञानाशिवाय निवृत्ती नाही.
याप्रमाणे नक्षत्रकल्प, शांतिकल्प, कश्यप, अंगिरस इत्यादी झाले. आता वैशंपायनाचे शिष्य अथर्ववेदाचे अधिकारी झाले आणि गुरुला ब्रह्महत्येपासून त्यांनी वाचवलं म्हणून त्यांना चरक असं म्हटलं जातं. वैशंपायनाचे शिष्य जे होते ते अथर्ववेदाचे अधिकारी आणि अथर्ववेदांतर्गतच आयुर्वेद आहे, त्यामुळे चरक संहिता जी आहे ती आयुर्वेदातली. आपल्याकडे आजही चरकाचं चिन्ह आपल्याला दिसतं, चरकाचे औषध आहे. तेव्हा हे जे चरक होते ते अथर्ववेदाचे अभ्यासक होते, ज्ञानी होते आणि म्हणून आयुर्वेदाचे ज्ञानी होते. एकदा असं झालं की त्यांचे गुरु, चरकांचे गुरु, चरकाला सगळं ज्ञान वगैरे प्राप्त झाल्यानंतर ते म्हणे गुरुदक्षिणा, बाकीच्यांनी दिली गुरुदक्षिणा, पण हा जरा विशेष ज्ञानी शिष्य होता. त्यांनी विचारलं म्हणजे गुरुदक्षिणा, ते म्हणजे मला गुरुदक्षिणा बाकी काही नको, तू मला निरुपयोगी एकही वनस्पती आणून दाखव जी निरुपयोगी. म्हणजे त्यांना याच्याकडून संशोधन करून घ्यायचं होतं. आणि हा जे गेला वर्षभर सगळ्या वनस्पतींचा अभ्यास केला. अहो, कोणाचं खोड चांगलं, कोणाचं मूळ चांगलं, कोणाचं पानं चांगले, कशाचे फुलं चांगले, कशाचा रस चांगला. वर्षभरानंतर आले, म्हणजे मिळाले का वनस्पती? नाही महाराज म्हणले, नाही, एकही वनस्पती मला मिळाली नाही की जी निरुपयोगी आहे. ते म्हणे वारे वा, आता तू चरक संहिता लिही. आणि मग त्याला चरक संहिता लिहायला लावली आयुर्वेदातली. तात्पर्य असं की या जसं कोणताही मंत्र हा निरर्थक नाहीये, कोणता शब्द निरर्थक नाहीये, प्रत्येक जण उपयोगी आहे, तसा वनस्पती सुद्धा, पण ज्ञान पाहिजे. ज्ञान असेल. एक आयुर्वेदाचार्य आपल्याकडे आले होते एकदा, दोघ जण नवरा बायको होते आणि जाता जाता एकमेकांशी बोलू लागले. म्हणलं काय बोलताय तुम्ही असं, त्यांनी बोट केला आणि बोलू लागले. मी म्हणलं काय बोलता तुम्ही, जाता जाता काय बोट केलं? ते म्हणे अहो ही वनस्पती फक्त आम्हाला कपिलधार या ठिकाणी डोंगरामध्ये दिसली, ती तुमच्याकडे आहे म्हणले, आणि ही पुत्रदा वनस्पती आहे. एखाद्याला जर पुत्र नसेल तर त्याला पुत्र होण्याची क्षमता त्याच्यात आहे. म्हणलं बापरे, याला म्हणतात ज्ञान. तेव्हा वनस्पती पाहिल्याबरोबर त्याचं ज्ञान असलं पाहिजे की आपण तर कोणत्याही वनस्पतीचं आपल्याला ज्ञान नाही असो. तेव्हा असे हे चरक होते. त्यानंतर वैशंपायन शिष्यावई याप्रमाणे याज्ञवल्क्य हे देखील वैशंपायनाचे शिष्य होते. आता याज्ञवल्क्याची गोष्ट ते सांगतात. याज्ञवल्क्य कसे होते, याज्ञवल्क्यांनी कशा पद्धतीने यांना ब्रह्महत्या झाली. ब्रह्महत्या कशी झाली वैशंपायनाला, तर आता जुन्या काळामध्ये सुद्धा बैठक बोलवायची, पण बैठकीला काय होतं, काही मोबाईलवर वगैरे काही आमंत्रण देत नव्हते किंवा निमंत्रण सांगत नव्हते. मग काय, एकदा कुठल्या तरी बैठकीत सांगितलं की या या ठिकाणी सगळ्यांनी यायचे, संपलं. लिखा नाही, पढी नाही, कागद नाही, काही नाही.
वैशंपायन आले नाहीत, आले नाहीत. बराच वेळ लोकांनी वाटलं वैशंपायन नाही आले, म्हणजे नाही आले, का नाही आले, तर काहीतरी कारण घडलं. मग तिथे हे याज्ञवल्क्य होते, ते म्हणे अहो ही वाघ हत्या झाली यांच्याकडून, जे वाघ हत्या म्हणजे शब्द पाळला नाही, ही वाघ हत्या आहे. झालं, त्यांचं वाणीदोष झाला, त्यांना ब्रह्महत्येचं पादक लागलं म्हणे. असं म्हणल्याबरोबर थोड्या वेळाने तो सभा सुरू करा, यज्ञवल्क्यांनी सभा सुरू केली. थोड्या वेळाने हे आले. हे का उशीर झाला तर गडबडीमध्ये यांचा पाय त्यांच्या बहिणीच्या मुलावर पडला, भाच्यावर पडला आणि भाचा लहान होता, तो गतप्राण झाला. म्हणजे ब्रह्महत्येचाही दोष लागला आणि बालहत्येचाही दोष लागला. आल्याबरोबर त्यांनी पाहिलं, म्हणजे सभा तर सुरू झाली. कोणी सुरू केली म्हणजे याज्ञवल्क्यांनी. माझा शिष्य असून माझ्या अनुपस्थितीत सभा सुरू करतो, म्हणून त्याने सांगितलं मी दिलेलं ज्ञान मला परत दे, सगळं ज्ञान परत दे. याज्ञवल्क्य म्हणाले हरकत नाही, सगळं ज्ञान मी परत देतो तुला. ते त्याचे मामा होते खरं म्हणजे, हा भाचा होता त्यांचा, एका नात्याने विचार केला तर ते मामा होते. ते म्हणले मी सगळं तुम्हाला परत देतो, म्हणून यजुर्वेद सगळा परत दिला. वैशंपायनाला सगळा परत दिला म्हणजे ओकून टाकला. आणि देवरात सुत, त्याचं नाव हा देवरात याच्या वडिलांचं नाव आहे याज्ञवल्क्याच्या, हा देवराताचा पुत्र होता. हे याज्ञवल्क्य कुठले, तर हे याज्ञवल्क्य योगीश्वर याज्ञवल्क्य म्हणतात. हे गुजरातचे राहणारे, वडनेर या ठिकाणचे राहणारे, अन्नदानामध्ये फार प्रसिद्ध होते. म्हणून वाजसनेयी आज गोत्र झालंय पहा, वाजसनेयी गोत्र. वाजस म्हणजे अन्न, जे अन्नदान करतात त्याला वाजसनेयी असं म्हणतात. याप्रमाणे हे शाकल्य मुनीच्या आश्रमामध्ये होते. तेव्हा त्यांनी सगळा यजुर्वेद याला परत दिला आणि शुक्ल यजुर्वेद जो होता तो परत दिला आणि मग कृष्ण यजुर्वेद जो होता तो परत दिला आणि पुन्हा मग सूर्याची प्रार्थना केली आणि सूर्याकडून शुक्ल यजुर्वेद आत्मसात केला. म्हणून आपण हे जे यजुर्वेदी आहे ज्याला आपण माध्यमदिन म्हणतो, ते माध्यमदिन म्हणजे दुपारी सूर्यभर 12 वाजता आलेला होता, त्यावेळेला त्याच्याकडून ज्ञान घेतलं, म्हणून मध्यमदिन पासून झाले ते माध्यमदिन. माध्यमदिन म्हणजे दुपार. तेव्हा दुपारी सूर्याचा उपदेश घेतला आणि सूर्याने सुद्धा वाजी रूप म्हणजे एका घोड्याचं रूप धारण करून हा उपदेश दिला. वाजी रूप धरो हरी, त्याप्रमाणे सूर्यापासून. आणि याला त्यांनी अयात याम असं म्हटलंय. अयात याम, अयात याम म्हणजे काय? यातयाम म्हणजे शिळा, अयातयाम म्हणजे ताजा. म्हणून आज जर एखाद्याने ऋग्वेद किंवा एखादा रुद्राचा मंत्र, काय नाही आम्ही ब्राह्मण बोलवत नाही तो, म्हणजे आम्ही काय टेप केलेला असतो, टेप लावतो सुरू मंत्र.
तो यातयाम झाला, तो शिळा झाला. ताजा पाहिजे, आत्ता उच्चारलेला पाहिजे ब्राह्मणाने, तर तो अयातयाम झाला. तेव्हा हा अयातयाम असलेला वेद त्याने आत्मसात केला आणि ते म्हणाले, मी आता शिळा उष्टा वेद नाही घेतला, ताजा वेद घेतलाय. आणि याप्रमाणे त्यांच्यापासून म्हणजे त्यांनी जे ओकून टाकलं त्यांच्यापासून जे त्यांनी ज्यांनी ज्यांनी तित्तीर आले पक्षी आणि त्यांनी त्यातला काही भाग घेतला म्हणून ती तैत्तरीय शाखा त्यातून निर्माण झाली. तैत्तरीय याप्रमाणे तित्तीर पक्षाने ते ग्रहण केलं. आणि यानंतर आता या याज्ञवल्क्याच्या संबंधी जी कथा सांगितली जाते, याज्ञवल्क्य ज्या राजाच्या दरबारामध्ये कसे होते, सुप्रिय नावाचा राजा जो होता त्यांना त्यांनी 12 ब्राह्मणाच्या द्वादशीचं व्रत कसं केलेलं होतं, त्याप्रमाणे याज्ञवल्क्य यांनी जेव्हा जनकाच्या दरबारामध्ये त्यांनी काय आपलं स्वतःचं कौशल्य प्रगट केलं, या संबंधी ज्या अनेक एक दोन कथा आहेत त्या कथांचं विवरण आपण उद्याच्या चिंतनात करू. हरे नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, सीताकांत स्मरण जय जय राम, पार्वतीपते हर हर महादेव, श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये नमः. हरे राम हरे.